गेले न काय आणलं? तो आलता का पै पै इथं बसला घरी गोधाड्या पांघरून 50 आणि आम्हाला लागला शहाणपणा शिकायला.
Manoj Jarange Patil यांचं आंदोलन शांत करण्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या राज्य सरकारला यश आलं असलं तरीही सत्ताधाऱ्यांमध्ये यावरून मतभेद असल्याचं स्पष्ट झालंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजपत्र काढून मनोज जरांगे पाटील यांना मोठा दिलासा दिलाय. मात्र आता मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणावरून भाजपचे नेते केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मात्र नाराजी व्यक्त करत असहमती दर्शवली होती, असं नारायण राणे म्हणाले होते. आता नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे यांनी सरकारला या निर्णयाचा विरोध करत एक प्रकारे घरचा आहेर दिलाय. ते म्हणाले की शोधा कुणबी समाजाच्या नोंदी पण नाव मराठा आरक्षण, सगळे सोयरे कुणबी समाजात शोधा पण नाव मराठा आरक्षण, काही मराठा समाजाच्या माणसांची नोंद कुणबी समाजात सापडल्या पण नाव मराठा आरक्षण, जात बदलून मराठा नाव पुसून आपल्याला आरक्षण पाहिजे आहे का? कुणबी समाजावर आमचं प्रेम पण या लढ्यामध्ये मराठा आरक्षण कुठे आहे, असा सवाल निलेश राणे यांनी उपस्थित केलाय. आता चोहूबाजूनं होणाऱ्या टीकेवर जरांगे पाटील यांनी भाष्य केलंय.
आम्ही गोरगरीब मराठ्यांनी कायदा आणला का नाही? आणला. आता ते मजबूत करण्यासाठी आम्ही सगळ्या सोयऱ्या शब्द घातलाय. सगळ्या सोयऱ्याला जोडून तुमचा काही पॅरेग्राफ द्या पक्का, त्याला बेस होईन, आणखीन मजबूत होईन तो कायदा. मराठे पुन्हा जिंकतील सारखे सारखे. आम्ही जिंकून आलो, ते नाही गेले न काय आणलं? तो आलता का पै पै इथं बसला घरी गोधाड्या पांघरून 50 आणि आम्हाला लागला शहाणपणा शिकायला. आम्ही काकडीत कुकडीत पोरं तिथं आणखीन पोर रस्त्याने चलत येत. रात्री काल मी माजलगावला गेलतो, मला कमीत कमी 200-250 गाड्या भेटल्यात. ते म्हणले आम्ही दमाने मुक्काम करत आलो. हे श्रेय नाही कळत का तुम्हाला? शहाणपणा असल्यासारखा लिहितात त्याच्यावर काही बी. बघा त्यांचा घ्या आदर्श. ते बैठका घेऊन सुद्धा हरकती विरोधात मांडायसाठी सज्ज झालेत. तुम्ही सोशल मीडियाला सज्ज झालात काय? तुम्ही तिथं सज्ज व्हा सगळे. महाराष्ट्रातल्या मराठ्यांना विनंती, यांना सांगा, मी पण विनंती करून सांगितलंय की तुमचं काय ज्ञान आहे ना तिथं वापरा, कायदा मजबूत होईल. इकडे सोशल मीडियावर वापरून वाटोळं करू नका आणि अन्नात माती काढू नका.
Bureau report, Maharashtra news 24.